नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे ताप नाही रे मी बाप आहे. ताप नाही रे मी बाप आहे हे शीर्षक आहे. ॲक्च्युली खूप वेळ झाला मी विचार करत होतो की जो विषय आज घेतला आहे त्याला काय मी शीर्षक देऊ, मला कळतच नव्हतं. परंतु मी म्हटलं की कंटेंट महत्त्वाचं आहे, जो विषय मला मांडायचा आहे तुमच्यापुढं तो विषय महत्त्वाचा आहे. आणि मला नक्की खात्री आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघाल आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ लाईक पण कराल आणि तिसरा डोळा या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे तुम्ही सबस्क्राईब कराल. मित्रांनो, असं म्हटलेलं आहे आपल्या संस्कृतीमध्ये की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ह्या संस्कृतीमध्ये आपल्या आपण श्रावण बाळाची कथा वाचलेली. आई वडिलांच्या वरील प्रेमाचं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर मुलगा कसा असावा, श्रावण बाळासारखा असावा. परंतु ह्या घटनेला छेद देणाऱ्या घटना अनेक समाजामध्ये घडत असतात आणि ते वरचेवर आपल्या कानावर येत असतात. माझी एक जी बातमी वाचण्यात आली, एक साहित्यिक आणि व्यावसायिक आहेत श्रीनाथ खंडेलवाल यांचं नुकतंच वृद्धापकाळानं वयाच्या 80व्या वर्षी एका खाजगी रुग्णालयामध्ये निधन झालं. परंतु त्या दुर्दैवी बापाची कथा अशी आहे, म्हणजे साहित्यिक आणि व्यावसायिक असण्याबरोबर ते एक बाप पण होते आणि त्या दुर्दैवी पित्याची अशी का म्हणजे का ही आहे का त्याच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडल्या की ते कुठल्याही म्हणजे पित्याच्या आयुष्यामध्ये घडू नयेत अशा घटना घडल्या. 80 कोटीची प्रॉपर्टी असणाऱ्या या साहित्यिकाला दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी. एक मुलगा व्यावसायिक आहे मोठा आणि मुलगी वकील आहे. परंतु दोघांनी हे जे दोघं कपाळकरंटे मुलं आहेत ह्यांनी ह्या बापाची सगळी प्रॉपर्टी हिसकावून घेतली, सगळी स्वतःच्या नावं करून घेतली आणि त्याला घराच्या बाहेर काढून दिलं, वाऱ्यावर सोडून दिलं एकटं. गेले 10-12 महिने ते एका वृद्धाश्रमामध्ये राहत होते. समाजातल्या काही समाजसेवकांनी आर्थिक मदत त्यांना केली आणि त्यांना काशी इथल्या एका वृद्धाश्रमामध्ये ठेवलं. गेले 10-12 महिने ते तिथे राहिले होते आणि नंतर त्यांची प्रकृती अचानक बिघडली आणि त्यांना एका खाजगी रुग्णालयामध्ये नेऊन ॲडमिट केलं आणि तिथंच त्यांचे निधन झालं. परंतु हे श्रीनाथ खंडेलवाल कोण होते मित्रांनो माहिती आहे आपल्याला? मी ज्यावेळेला त्या बातमीमध्ये वाचलं, साहित्य क्षेत्रातील एक खूप मोठं नाव आहे श्रीनाथ खंडेलवाल. 2023 साली शासनाने त्यांना पद्मश्री देऊन गौरवलं होतं.
आणि त्यांनी आत्तापर्यंत सुमारे 400 पुस्तकं लिहिली. 400 पुस्तकं कशाला म्हणतात? 400 पुस्तकं लिहिली आणि अनुवादित केली. परंतु त्यांच्या मृत्यूनंतर साधं त्यांच्या अंत्यदर्शनाला सुद्धा त्यांचा मुलगा किंवा मुलगी येऊन गेले नाहीत किंवा अंत्यसंस्कारालाही कोणी आलेलं नाही. काही लोकांनी त्यांच्या मुलाला आणि मुलीला कळवलं तर त्यांनी स्पष्ट शब्दात अंत्यसंस्काराला येण्यास नकार दिला. परंतु श्रीनाथ खंडेलवाल ज्यांना हे पद्मश्री दिला गेलाय, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जे लेखन केलं आणि भारतीय साहित्य समृद्ध केलं, त्याच्यामध्ये त्यांनी शिवपुराण आणि मत्स्यपुराण यासारख्या मौल्यवान ग्रंथांचे हिंदीत भाषांतर केलं आहे. आणि त्यांनी लिहिलेले 3000 पानांचे मत्स्यपुराण आजही विद्वान लोकांच्यामध्ये लोकप्रिय आहे. त्यांनी केवळ धार्मिक ग्रंथावरच काम केले नाही, तर आधुनिक साहित्य आणि इतिहासावर अनेक पुस्तकं लिहिली आहेत. त्यांची पुस्तके ही हिंदी, संस्कृत, आसामी आणि बंगाली भाषेमध्ये प्रकाशित झालेली आहेत. तर मित्रांनो, निश्चितपणे तुमच्याही लक्षात आलं असेल की एका दुर्दैवी बापाच्या आयुष्यामध्ये किती दुर्दैवी प्रसंग उडवलेत. ती एका साहित्यिक लेखकावर अशी वेळ यावी. आई वडील मुलांना सांभाळताना त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये किती तडजोडी करावे लागतात, किती कष्ट करावे लागतात आणि मुलांच्यासाठी ते काय काय सोसतात. प्रत्येकाने थोडा वेळ जर आपापलं जरी आयुष्य बघितलं की आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय काय केले ते सर तुमच्या लक्षात येईल. आणि आपण आता समजा जे लोक आहेत, समजा 40-50 मध्ये आहेत, ते आज त्यांच्या मुलांच्यासाठी किती कष्ट घेत आहेत, किती खस्ता खात आहेत, हे प्रत्येकजण अनुभवत असेल आपण आपल्या मुलांसाठी काय करतोय. आणि जी आता मुलं आहेत त्यांनाही लक्षात येत असेल की बाबा आपले आई वडील आपल्यासाठी किती कष्ट करतायत. मित्रांनो, कसं असतं माहिती आहे, आई वडील आपल्याला लहानाचं मोठं करतात, संस्कार करतात. असं म्हणतात आई वडील हे चालतं बोलतं विद्यापीठ आहे. आणि खरं आहे, जे शिक्षण किंवा जे संस्कार आपल्याला आई वडिलांच्याकडून मिळतात ते जगात कुठेही मिळत नाही. शाळेमध्ये वगैरे तुम्हाला पुस्तकी शिक्षण मिळेल, पण जे मूल्य शिक्षण आहे किंवा जे संस्कार आहेत, मूल्य संस्कार, हे आई वडिलांच्याकडूनच ते आपल्यावर होत असतात. मला माझे वडील नेहमी म्हणायचे की शिक्षणाशिवाय ह्या जगामध्ये तुम्हाला काडीची किंमत नाही. दुसरे एक त्यांचं वाक्य म्हणजे, मुंबईमध्ये तुम्ही एक वर्ष राहा, तुम्ही जगात कुठेही उपाशी मरणार नाही. आणि असे आई वडील असतात जे आपल्या मुलांच्यासाठी अत्यंत त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये तडजोडी करत कष्ट करतात, पै पै साठवून आपल्या मुलांच्या भविष्यासाठी ते वापर त्या गोष्टींचा करत असतात. लहानाचं मोठं करतात, शिक्षण देतात, नंतर करिअर घडवायला मदत करतात. प्रत्येक ठिकाणी त्यांचं एकच स्वप्न असतं की माझी मुलं शिकली पाहिजेत, मोठी झाली पाहिजेत, त्यांनी माझ्यापेक्षा मोठं व्हावं, नाव कमवावं. आणि ही मुलं जसजशी मोठी होत जातात ना, तसं आईवडिलांना एक आत्मविश्वास येतो की माझा मुलगा आता मोठा व्हायला लागला आहे, माझा मुलगा आता शिक्षण घेतोय, माझा मुलगा आता कुठेतरी शिक्षण पूर्ण करून एक चांगला जॉब करतोय किंवा एक व्यवसाय करतोय. आणि याचा एक प्रचंड अभिमान बापाला वाटत असतो, आईला वाटत असतो. आणि जसजसं आपण मोठं होत जातो तसतसं घरातले जे डिसिजन्स आहेत, जे निर्णय आहेत, ती निर्णय प्रक्रिया कळत न कळतपणे आपल्या हातात कधी येऊन आपण घेतो हे आपल्याला कळत नाही, पण त्या बापाला कळत असतं. बापाला कळत असतं, कारण घर जसं आई सांभाळते तसं बाप हा बाकीचे त्याचे शेती असेल, व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल हे सांभाळत असतो. आणि जसजसं मुलं वयात येत जातात तसतसं जी निर्णय प्रक्रिया आहे ही आईवडिलांच्याकडून ती मुलांच्याकडे ट्रान्सफर होत जाते. आणि एक काळ असा येतो की घरातले सगळे निर्णय हे मुलं घेऊ लागतात. मग त्यांची लग्न होतात. लग्न झाल्यानंतर नवरा बायको मिळून निर्णय घेत असतात. सुरुवातीला आईवडिलांना अभिमान वाटतो की आता माझी मुलं हाताशी आली, माझी मुलं आता सगळं कामं करायला लागलेत, सगळे निर्णय घ्यायला लागलेत, म्हणजे काय असेल उद्योगधंदा, व्यवसाय, शेती, जॉब वगैरे सगळं सांभाळायला लागलेत आणि त्याचा त्यांना अभिमान वाटत असतो. सुरुवातीला हा अभिमान वाटतो, परंतु कळत न कळतपणे कुठंतरी एक कुटुंब प्रमुख म्हणून जो एक रोल आयुष्यभर त्या बापानं पार पाडलेला असतो, काही दिवसानंतर त्या मुलांना, म्हणजे काही मुलांच्या बाबतीत म्हणतोय मी, सगळेच असतील असं नाहीये, आजही असे अनेक मुलं आहेत की जे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा आई वडिलांना विचारून सगळ्या गोष्टी करणारी आहेत, आई वडिलांचा सल्ला घेऊन किंवा त्यांना सांगून सगळ्या गोष्टी करणारे आहेत, तो विषय नाही. परंतु काही मुलं अशी असतात की सगळे निर्णय प्रक्रिया त्यांच्या हातात आल्यानंतर नंतर त्या आई वडिलांना विचारतच नाहीत. आई वडील म्हणजे फक्त घरामध्ये एक अडगळ म्हणून ह्या मानसिकतेत वावरणारी सुद्धा मुलं आहेत ह्या समाजामध्ये, आणि मी बघितलेली आहेत अशी. काय होतं की सगळी निर्णय प्रक्रिया ज्या वेळेला मुलांच्या हातात जाते त्यावेळेला आई वडिलांना त्यांच्या एक आयुष्यामध्ये एक उदासीनता यायला सुरुवात होते आणि स्वतःच्याच घरामध्ये त्यांना परकं असल्यासारखं वाटतं. कारण आयुष्यभर हे कुटुंब प्रमुख म्हणून वावरले असतात. आई त्या घराची प्रमुख असते, ते किचन वगैरे ते सगळ्या गोष्टी घरावर तिचं राज्य असतं आणि तो बाप असतो तो कुठेतरी एखादा जॉब करत असेल म्हणा किंवा व्यवसाय करत असेल आणि पैसा कमवत असेल तर तो त्या घराचा किंवा त्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख असतो. मुलगा वयात यायला लागल्यानंतर त्याला खूप मोठा आनंद होतो, पण नंतर हळूहळू जसं जसं मुलगा सगळ्या गोष्टी आपल्या हातात घेतो आणि आईवडिलांना विचारत नाही, त्यावेळेला मात्र त्या आई वडिलांच्या कुठंतरी मनामध्ये एक उदासीनता येते आणि त्यांना स्वतःलाच असं वाटतं की आपल्या घरामध्येच आपल्याला आता आपण परके झालो की काय. आणि याचे पुसटशी सुद्धा जाणीव आहे ना मुलांना नसते, पुसटशी सुद्धा. आई वडिलांच्या अपेक्षा काय असतात? एकदा वय झाल्यानंतर त्यांना अपेक्षा काय असते? दोन वेळचं चांगलं जेवण, आरोग्यासाठी समजा काही एक त्या वयामध्ये आजार बिजार चालू असतील तर आपलं एक चांगले दवाखाना वगैरे, हॉस्पिटल्स, औषध पाणी व्हावं व्यवस्थित, दोन वेळचं जेवण व्यवस्थित मिळावं आणि मुलांनी किंवा सुनांनी, नातवंडांनी आपला सन्मान करावा. एक माफक ह्या दोन तीनच त्यांच्या गरजा असतात, पण त्याही आपल्याकडून बऱ्याच वेळा पूर्ण होत नाहीत. कळत न कळतपणे आपण ह्या गोष्टी आपल्याकडे तो अवेअरनेस राहत नाही. आपल्या हेही लक्षात राहत नाही की आपण आईवडिलांना कित्येक दिवस झालं कुठं बाहेर नेलेलं नाहीये. की त्यांचं एकच असतं, तिथे सूर्य उघडतो तिथंच मावळतो. त्यांच्या आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंग येत राहतात सुखदुःखाचे, पण आई वडील एकसारखं एक सूर्य आयुष्य जगत असतात, एक सूर्य आयुष्य. ज्या वेळेला आपण लहान असतो त्यावेळेला आपला बाप ज्या वेळेला कुठेतरी घराच्या बाहेर गेलेला असतो, आई गेलेली असते, तेव्हा येताना काहीतरी ते खायला घेऊन येतात, एखादं खेळणं घेऊन येतात आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करतात. त्याच्या पाठीमागे एक प्रेम असतं. पण ज्या वेळेला हीच लोक मोठी होतात, म्हणजे आपण मोठं होतो आणि आई वडील ज्या वेळेला वृद्ध होतात त्यावेळेला एक सूर्य आयुष्य जगत असताना आपल्या डोक्यात कधी येत नाही की त्यांच्या आयुष्यामध्ये पण आपण काहीतरी आनंदाचे क्षण निर्माण करावेत. त्यांना आपल्याला एक आपल्यासाठी एकच असतं की ते आता थकलेत, आजारी, ते आता आजारी असतात आणि त्यांना काय आता बाकीच्या गोष्टी किंवा बाकीच्या सुखाची काही गरजच नाही त्यांना. दोन वेळचं जेवण मिळालं की त्यांनी आपलं घरात बसायचं. काही ना तर ते नशिबात नसतं. आता जे दिनेश खंडेलवालचं ज्या वेळेला आपण ऐकलं असेल तुम्ही, त्यावेळेला जी परवड त्यांची झाली, ही परवड अशी समाजामध्ये अनेक दिनेश खंडेलवाल आहेत की ज्यांची परवड चालू आहे. परंतु मित्रांनो, मला याच्यामध्ये एकच सांगायचं होतं की आपले आई वडील आहेत, त्यांना वृद्धापकाळामध्ये असं कुठल्याही बाबतीमध्ये जाणवून देऊ नका की ते आता कुटुंब प्रमुख राहिलेले नाही आहेत. ते तुम्हाला अडवणार नाहीत कुठलीही गोष्ट करायला. फक्त त्यांचं एकच असतं की मुलांनी आम्हाला विचारावं, सन्मान द्यावा आणि आमचं आपलं आरोग्यासाठी आमचं औषध उपचार व्यवस्थित करावेत आणि दोन वेळचं जेवण सन्मानानं द्यावं. हे अडगळ नसतं तो, हे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये एक आधार असतो आपल्याला. कारण कसं असतं की एकदा यांनी डोळे मिटले ना की या आयुष्यात आपल्याला परत कधी भेटणार नसतात. या जन्मात नाही, कुठल्याच जन्मात माणूस मरतो त्याचं वाईट वाटत नाही हो, तो परत आयुष्यात कधी भेटत नाही ना त्याचं वाईट वाटतं. आणि ते आई वडिलांच्यामुळं आपलं अस्तित्व आहे. हे जग आपण आज त्यांच्यामुळं बघतोय. आपल्याला जसं वाटतं ना आपल्या मुलांनी आपल्याशी वागावं, तसं आपण आपल्या आई वडिलांशी वागलं पाहिजे. हा विचार प्रत्येकानं आपल्या आयुष्यामध्ये करणं गरजेचं आहे. आणि ह्या अशा ज्या वेळेला घटना घडतात ना त्यावेळेला मन सुन्न होतं.
त्यामुळं मित्रांनो, एकच विनंती हात जोडून की तुम्ही कितीही मोठं व्हा, घरातले सगळे निर्णय घ्या, सगळं करा, फक्त आपल्या कुटुंब प्रमुख असलेल्या आई वडिलांचा जो कुटुंब प्रमुखाचा जो दर्जा आहे तो काढून घेऊ नका. तुम्ही स्वतःही त्यांना सन्मान द्या आणि तुमच्या बायका पोरांनाही द्यायला शिकवा. यांची अपेक्षा दुसऱ्या काही नसतात मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.